सर्व नाशिककरांना माझा नमस्कार. मी संदिप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक. येत्या वीस तारखेला आपण लोकसभेसाठी मतदान करणार आहेत. आपण आपले खासदार निवडणार आहात. पोलीस प्रशासन हे निवडणुकीसाठी सज्ज आहे. भयमुक्त वातावरणात आपण मतदान करावे आणि भयमुक्त वातावरणात निवडणूक व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आमच्या प्रयत्नांना आपण मतदान करून साथ द्यावी हे माझे आव्हान आहे. नाशिकमध्ये शंभर टक्के मतदान होईल असे आव्हान आणि अशी अपेक्षा मी करतो. वोट कर नाशिककर.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात ए एम पी व्हिडिओ घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भवसार म्हणजेच ए एम पी चॅनलला सबस्क्राईब करा.